चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी राहू दे, तुम्हाला भरपूर आयुष्य मिळू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओकडे वळते. बघा, पुत्रदा एकादशी उद्या एकवीस जानेवारीला आहे. पुत्रदा एकादशी म्हणजे काय? आपले जे पुत्र आहेत, मुलं मुली आहेत, संतान आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला काही उपाय सेवा करायची आहेत किंवा स ज्यांना संतान नाही, मुलं नाही, त्यांना त्यांनी सुद्धा आपल्याला त्यासाठी आपल्याला उपाय करायचे. बघा, बरेच वर्ष लग्न झालेले नाहीत, ज्यांना संतान नाही त्यांनी सुद्धा उद्या एकादशीचा उपवास करायचा. आणि ज्यांना संतान आहेत म्हणजे मुलं आहेत, मुली आहेत, हट्टी आहेत, रागीट आहेत, व्यसनी आहेत, ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, ह्यासाठी सुद्धा आपल्याला उद्या एकादशी आणि काही सेवा करायची आहेत. बघा, हिंदू धर्मामध्ये हळदीला खूप महत्त्व आहे. हळद ही प्रत्येक आपल्या लग्नामध्ये हळदीला हळद लावतात, हळद हळदीनं सुरुवात करतात. आपल्या पूजेमध्ये हळदीला महत्त्व आहे. कुठे कार्यक्रम असेल तर हळदी कुंकू असेल तर हळद आपण पहिला लावतो, कुंकू लावतो. तसं हिंदू धर्मामध्ये हळदीला खूप महत्त्व आहे. म्हणून उद्या आपल्याला एक हळदीचा उपाय करायचा आहे. त्यामुळं आपल्या घरातलं दारिद्र्य निघून जाईल, गरिबी निघून जाईल, दुःख निघून जाईल, <clears throat> जे काय अडचणी आहेत त्या सगळ्या निघून जातील आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, लक्ष्मी प्राप्ती होईल आणि आपल्या घरामध्ये नेहमी आनंद राहील. तर बघा, पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यात सांगते की हळद जी आहे ती आपण सुरुवातीला प्रत्येक कार्यक्रमामध्ये वापरतो. तसं उद्या पहिल्यांदा सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची. त्यामुळं आपलं आरोग्यही उत्तम राहतं, त्वचा रोग होत नाहीत आणि हळदीमुळं आपल्यामध्ये एनर्जी येते एनर्जी येते आणि आपल्या शरीरातले जे नकारात्मकता असते ती निघून जाते. आणि <clears throat> त्यामुळं आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने चिमूटभर हळद टाकायची. मुलांच्या, सासू सासऱ्यांच्या, नवऱ्याच्या, स्वतःच्या, जेवढे घरातल्या व्यक्ती आहेत त्यांच्या सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची. आणि त्यानंतर आपल्या घरातल्या कुलस्त्रीने घरात आंघोळ केल्यानंतर पहिल्यांदा आपल्या दारामध्ये मुख्य दरवाजाचा हुंबरा गोमूत्र आणि हळदीनं गो पाण्यानं स्वच्छ धुवायचा हुंबरा मुख्य दरवाजाचा आणि गोमूत्र आणि हळदीचं लिंपण करायचं हुंबऱ्याला, दरवाजा स्वच्छ पुसायचा आणि ओली हळद करून त्या ओल्या हळदीनं दरवाजावरती स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दंडक म्हणजे दोन दोन रेषा ओढायच्या, मध्ये टिपके द्यायचे त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही स्वच्छ पुसून घ्या. लादी असेल, फरशी असेल तर सडा, जमीन असेल तर सडा मारा शेणानं. त्यावरती जसं रांगोळीनं आपण स्वस्ती करतो तसं हळदीनं स्वस्ती काढा, दोन्हीकडे दोन दोन रेषा ओढा, त्याच्यावरती चिमूटभर कुंकू टाका, चार अखंड तांदूळ टाका, थोडे चिमूटभर अक्षता टाका, त्याच्यावरती शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावा. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येण्यास, प्रवेश करण्यास तिला आनंद होईल, माता लक्ष्मी प्रसन्न होईल, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होईल. हे पहिला उपाय. त्यानंतर दुसरा उपाय जो आहे, उद्या पुत्रदा एकादशी असल्यामुळे तुळशीला आपण हात लावायचा नाही, तुळस तोडायची नाही, तुळशीला स्पर्श करायचा नाही. पण तुम्ही चिमूटभर हळद तुळशीला घालायची, तुळशी समोर रांगोळी घालायची. तुळशी समोर सुद्धा तुम्ही जसं रांगोळीनं स्वस्ती काढता तसं हळदीनं स्वस्ती काढायचं. ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणायचं. तुळस म्हणजे माता लक्ष्मी, तिला सुद्धा तुम्ही प्रसन्न होण्यासाठी माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये सुखासमाधानाने नांद, माझ्या घरात भरपूर पैसा येऊ दे, माझं दारिद्र्य नष्ट होऊ दे, माझं दुःख नष्ट होऊ दे, माझी गरिबी नष्ट होऊ दे, अशी प्रार्थना करायची. त्यानंतर तिसरा उपाय, तुम्ही बाळकृष्णांना तुमच्या घरातली नित्यनियमाची पूजा झाल्यानंतर तुम्ही बाळकृष्णांना सुद्धा संतान प्राप्तीसाठी अभिषेक घालायचा. मी याआधी पण एक व्हिडिओ टाकलेला आहे संतान प्राप्तीसाठी काय करायचं. तर तुम्ही बाळकृष्णांना सुद्धा उद्या अभिषेक घालायचा आहे. पाण्यानं घाला, दुधानं घाला, पंचामृतनं घाला. आणि त्यानंतर तुम्ही <clears throat> हळद थोडीशी लावायची, चंदन लावायचं, हिनाचं अत्तर लावायचं, बाळकृष्णांना सजवायचं, त्यांना वस्त्र घालायचे, कपडे घालायचे, त्यांना दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा. आणि त्यानंतर तुम्ही घरामध्ये प्रत्येकानं घरामध्ये <clears throat> चिमूटभर हळद गुण प्रत्येकाच्या कपाळाला चिमूटभर हळद लावायची. मुलं असतील, नवरा असेल, सासू सासरे, जे कोणी घरात व्यक्ती जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्यांनी चिमूटभर हळद लावायची. किंवा एखादं हळकुंड असेल तर ते हळकुंड दगडावरती उगाळायचं आणि त्या उगाळलेल्या हळकुंडाचं ओला जी हळद आहे ती सगळ्यांच्या कपाळावरती लावायची. त्यामुळं तुमच्या कुंडलीतील गुरुबळ जर कमकुवत असेल तर तो स्ट्रॉंग होतो. बघा, आपण कुठेतरी कुंडली दाखवायला जातो आणि सांगतात तुमचा गुरुबळ कमकुवत आहे. ज्यांचा गुरुबळ कमकुवत आहे त्यांच्या आयुष्यात खूप अडचणी येतात, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, पैसा कमवण्यामध्ये, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये प्रत्येकाला अडचणी येतात. पण ज्यांचा गुरुबळ स्ट्रॉंग आहे त्यांच्या आयुष्यात शिक्षणात प्रगती होते, पैसा मिळवणं, नोकरी लागणं, यश येणं सगळं घडत असतं. हे <clears throat> जे आहे ते उद्याच्या पुत्रदा एकादशीला जर कमकुवत गुरु असेल तर तुम्ही हे उपाय नक्की करा हळदीचे, तुमच्या आयुष्यात नक्की बदल घडून येतील. आणि त्यानंतर आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, तांब्याचा ग्लास घ्या, स्टीलचं फुलपात्र घ्या, त्यामध्ये पाणी भरून घ्या आणि त्यामध्ये हळद टाका आणि डाव्या हातामध्ये ते फुलपात्र ठेवायचं, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आणि ते हातात धरून तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली म्हणायची. आणि त्यानंतर हे पाणी तुम्ही घरात आंब्याच्या पानानं किंवा खाऊचं पान, जे विड्याचं पान असतं त्यांना सगळीकडे शिंपडायचं. त्यामुळे तुमच्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाऊन तुमच्या घरातलं दारिद्र्य, दुःख, संकट काय असेल ते निघून जाऊन तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य, लक्ष्मी नक्की येईल. त्यानंतर अजून एक उपाय तुम्हाला सांगते की सात हळकुंड घ्यायची, एक प्लेट घ्यायची स्टीलची, त्यामध्ये हळ हळद आणि कुंकून स्वस्तिक काढायचं आणि त्या स्वस्तिकवरती तुम्ही हे सात हळकुंड त्या प्लेटमध्ये ठेवायचं आणि ही प्लेट बाळकृष्णांची मूर्ती असेल, विष्णू लक्ष्मीचा फोटो असेल त्याच्या समोर ठेवायचं आणि विष्णू सहस्त्रनामावली एक वेळ म्हणायचं आणि ही दिवसभर आणि संध्याकाळी तशीच हळकुंड प्लेट्स डिश स्टीलची जी आहे त्याच्याच तुम्ही बाळकृष्णांच्या समोर ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ते हळकुंड लाल कापडमध्ये, एक लाल कापड घ्यायचं, त्यामध्ये ते सात हळकुंडाची पुरचुंडी बांधायची आणि ही पुरचुंडी माता लक्ष्मीच्या चरणाजवळ लावून तुम्ही जिथे तिजोरीमध्ये पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्ही ही पुरचुंडी ठेवायची. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी येईल, तुमच्या घरामध्ये विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहील. तुमच्या घरातलं दारिद्र्य, कितीही पिढ्यांचं दारिद्र्य असू दे, पिढ्यानपिढ्याचं दारिद्र्य निघून जाईल. तुमच्या घरामध्ये सुख येईल, समाधान येईल, ऐश्वर येईल, लक्ष्मी टिकून राहील. हे उपाय तुम्ही उद्या पुत्रदा एकादशीला करा. उपवास शक्य असेल तर करा. उद्यापासून ज्यांनी उपवास आधी करत नसतील, ज्यांना पित्त नाही, ज्यांना तब्येत खराब नाही, ज्यांचं आरोग्य चांगलं आहे, त्यांनी उद्यापासून पुत्रदा एकादशीपासून पुत्र प्राप्तीसाठी म्हणा, मुलांच्या सुखासाठी, मुलांच्या सुख म्हणजे मुलांना चांगलं घडू दे यासाठी तुम्ही उपवास करा. हे जे उपाय सांगितलेत हे भटजी लोक, पत्रिका बघणारे, कुंडली बघणारे त्यांच्याकडे गेला आणि तुम्हाला त्याने हजारो रुपये खर्च करून सेवा, उपाय, तोडगे, पूजा सांगतात. पण हे उपाय जे आहेत ते मी अंधश्रद्धा नसून स्वामी केंद्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलेले उपाय आहेत. हे थोतांड नाही, अंधश्रद्धा नाही. हे उपाय तुम्ही नक्की करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तुम्ही हा व्हिडिओ जास्त शेअर करा. कोणाला नाही कोणाला अडचण असेल, कोणाच्या घरामध्ये मुलं हट्टीपणा असतील, मुलं होत नसतील त्यांना उपयोग येईल, कुणाचं गुरुबळ कमकुवत असेल त्यांना उपयोग येईल.
त्यांचं आयुष्य चांगलं घडेल. तुम्ही त्यांचं चांगलं केला तर स्वामी समर्थ महाराज नक्की तुमचं चांगलं करतील. जर तुम्ही त्या दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की वाईट चिंततील. मी प्रत्येकाला सांगते, वर एक दाखवायचं आणि आत कपटी भावना ठेवायचं, ह्यानं तुमचं कधीच चांगलं होणार नाही. तुमच्या मनात भावना चांगल्या ठेवा, तुम्ही चांगलं चिंता दुसऱ्याचं, तुम्हाला नक्की स्वामी समर्थ महाराज म्हणा, तुमचे कुलदैवत माता लक्ष्मी विष्णू आशीर्वाद देतील, एवढं मी शंभर टक्के सांगते. मी नेहमी सांगते, दुसऱ्याचं चांगलं चिंता, चांगलं करा, तुमचं स्वामी समर्थ महाराज चांगलं करतात. चेहऱ्यावर एक भाव, आत एक कपटी भावना ठेवू नका, आतली भावना चांगली ठेवा, तुमचं सगळं चांगलं होईल, एवढं मी कळकळीनं सांगते. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे नवीन नवीन व्हिडिओ, उपाय, सेवा, तोडगे तुम्हाला कळतील. आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.